नमस्कार मित्रांनो, Jyotish katta gk या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला
A few inches later.
तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण एक
A few inches later.
तर मित्रांनो, जाईल तिथे लोक तुमची इज्जत करतील या कोणत्या बारा गोष्टी आहे त्या आपण बघूया पुढे. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा. तर बघूया बारा गोष्टी कोणत्या आहेत. तर पहिले आहे, स्वतःच्या शब्दाला वजन द्या. बोलल्यावर पाळा, नाही नाही तर बोलूच नका. लोक तुमच्या शब्दाचा आदर करतील. दुसरं, स्वतःचा आत्मसन्मान ठेवा. कोणाच्याही पुढे लाचार होऊ नका. स्वतःला किंमत द्या, जग तुमची किंमत वाढवेल. तिसरं, स्वतःची स्टाईल आणि व्यक्तिमत्व ठेवा. कपडे महागडे असावेत असं नाही, पण तुमचं वागणं, प्रेझेन्स दमदार असावं. चौथं, कुणाच्या मागे मागे जाऊ नका. स्वतःला कमी समजू नका. जे चांगलं असेल ते तुमच्याकडे येईल. पाचवं, काम असो किंवा शब्द, नेहमी डिलिव्हर करा. लोक फक्त बोलणाऱ्यांना नाही तर कृती करणाऱ्यांना मान देतात. सहावं, तुमचा फायदा घेतलं तरी शांत राहा, पण पुढच्या वेळी सावध राहा. लोक तुमच्याकडे पुन्हा चुकांबद्दल नाही तर तुमच्या निर्णयांबद्दल विचार करतील. सातवं, इतरांवर उगाच मत न द्या, पण विचारल्यास ठाम बोला. तुम्ही स्पष्ट विचारसरणीचे असाल तर लोक तुमचा सल्ला मागतील. आठवं, तुमची गैरहजेरी जाणवली पाहिजे अशा पद्धतीने काम करा की तुम्ही नसताना लोक म्हणतील, याला बोलावं, त्याच्याशिवाय अपूर्ण वाटतंय. नववं, नेहमी अपडेट आणि सब स्मार्ट राहा. माहिती, ज्ञान आणि चारित्र्य यामुळे लोक तुमची किंमत करतात. दहा, स्वतःच्या विचारांना किंमत द्या. गरजेपुरतेच बोलायला शिका. उगाच कुठेही गप्पा मा नका मारू. लोक तुमचं बोलणं ऐकायला उत्सुक राहतील. अकरावं, स्वतःचं मूल्य समजून घ्या आणि स्वतःसाठी उभे राहा. लोक तुमच्यावर चालणार नाहीत, उलटं तुम्हाला फॉलो करतील. बारावं, स्वतःला सिद्ध करा, पण कोणालाही सिद्ध करायची गरज पडू देऊ नका. जेव्हा लोक तुमच्या कर्तृत्वाची स्वतःच चर्चा करतील तेव्हाच खरी इज्जत होईल. तर मित्रांनो, आज या बारा गोष्टी आहेत ज्या लक्षात घ्यायच्या आहे. तुमचे जाईल तिथे तुम्ही जाईल तिथे लोक तुमची इज्जत करतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या बारा गोष्टी घ्या, असं लक्षात घ्या. तर भेटूया पुढच्यामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपल्या इंस्टाग्राम I Dila follow करा.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.